सर्वसामान्यांचा परखड आवाज, जनकल्याण न्यूज. आपल्या मोबाईलवर मोफत बातम्यासाठी व जाहिरातीसाठी लाईक करा, शेअर करा, प्रथम सबस्क्राईब करा जनकल्याण न्यूज. आई वडिलांच्या सेवेने देवसुद्धा भेटतात. हरिभक्त पारायण गणेश डांगे महाराज, ज्ञानमंत्र वारकरी शिक्षण संस्था, विहापूर. आई वडिलांची मनोभावे सेवा केले तर परमेश्वर प्राप्त होते, असे हरिभक्त पारायण गणेश डांगे महाराज यांनी कातर खटाव, तालुका खटाव येथील कैलासवासी विजय एकनाथ बागल व जिजाबाई एकनाथ बागल यांच्या पुण्यस्मरणार्थ बोलताना व्यक्त केले. आयुष्यामध्ये कायमस्वरूपी मुलाचे व मुलीचे चांगले व्हावे असे फक्त आई वडिलांनाच वाटत असते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्या आई वडिलांचा वाढदिवस साजरा करा, त्याचे पुण्य तुम्हाला पांडुरंगाच्या चरणी मिळते, असे ते म्हणाले. आयुष्यात फक्त नाती जपा, नाती सांभाळली तर आयुष्य हे स्वर्ग बनून राहते. म्हणून आई वडिलांची मनोभावे सेवा केल्यास त्या पिढीला कायमस्वरूपी संस्कारक्षम तसेच समाजामध्ये मान सन्मान मिळतो.
केली. पण आमच्या दोघांचा विचार करून का होईना माझ्या बापाला ते विमान एअरपोर्ट वरती उतरावंच लागेल, म्हणून आमचा आमच्या बापावर विश्वास होता. आणि बापाला बी माहित आहे तीनशे अठ्ठेचाळीसांचं मला काय घेणं देणं नाही, पण माझ्या काळजाची दोन तुकडी माग आहे. आणि म्हणून तुकोबाराय सांगता, देव एका बाजूला ठेवतो आणि आपल्या कुटुंबातली लेकरांना सांगता ही देवाचीच रूप आहे. म्हणून अभंगाचं शेवटचं चरण. तुका म्हणे कीर्तनाला आलेल्या सगळ्या माणसांना सांगतो, जगात श्रीमंती जपू नका, जगात पैसा अडका जपू नका. कारण सांगतो ऐका, बांधलेला बंगला पडला तर पुढे पुन्हा बांधता येतो, मिळालेले श्रीमंती गेले तर जाऊ द्या रे शकतो. थांबला का नाही? हे अखंड मृत्यू लोकातलं उदाहरण आहे. वा पंढरीचा पांडुरंग. म्हणून तुकोबाराय म्हणतात, पुंडलिके काय केले परब्रह्म उभे केले. त्याला उभाच केला, पुंडलिकाने उभा केला. असा नाही थांबला एक दोन दिवस बी नव. घरातली जेवाय थांबा ना ती, आणि जगाचा मालक थांबायला येडाय का? ही ताकद फक्त आईबापाच्या पायात आहे. पुंडलिकरायाने आईबापाची सेवा केली म्हणून पंढरीचा पांडुरंग अठ्ठावीस युग झाला उभा. म्हणून पुंडलिके काय केले होय तैसा सावर, तैसा होय सावर, ए हृदय धरी नारायण. म्हणून तो भगवंत हृदयात धरा. कुणाला?
हे त्या हृदयात देवाच्या रूपानं परमेश्वराला, ए आई बापाला हृदयात ठेवा. देव परत बरेच माणसं पंढरीला जातात, काशीला जातात, आळंदीला जातात आणि घरी येऊन आई बापावर भांडतात. जाळ झाला तुझ्या या तीर्थाचा, काही फायदा नाही रे. म्हणून पायाला हात लावून सांगतो, ही दोन माणसं जपा. काही त्यांची अपेक्षा नाही. आता मावळतेला सूर्य झुकलाय त्यांचा, आता थोडे दिवस राहिलेत त्यांचे, जातील आता ती कधी जातील सांगता नाही याच रे. म्हणून त्यांच्या शेवटच्या क्षणाची इच्छा पुऱ्या करा रे. ए तुमच्या बापाला जर काही खायला आवडत असेल ना तर आवर्जून आणत जा, आवर्जून देत जा. मान्य आहे मला आता तुम्हाला ते जमत नाही, तुमची बायको तुमच्यावरती रागवते माहितीये मला, पण तिला चुकवून आणा, तिला सांगा तुला काय पाहिजे ते मला सांग, दोन पटीने तुला जास्त मिळेल, पण माझ्या आई बापाच्या आणि माझ्या प्रेमात कधी मध्ये येऊ नकोस. ए याचं दुःख काय असतं म्हणून कीर्तनाला आलेल्या सगळ्या माणसाला सांगून जातो, नाती सांभाळा, माणसं सांभाळा, जीवनात परत नाही रे हा प्रवास पुन्हा नाही. गदी माडगुळकराची कविता आहे. नाही कळले. ए ज्याचा भाऊ गेला ना त्याला भावाचं दुःख इच्छा. आता किती किती माणसं मिळतील, माणसं भेटतील, म्हणतील हे मी आहे ना तुला भावासारखं मी म्हणतील, पण खऱ्या भावाचं प्रेम काय आहे ते त्याच भावाला माहिती. ऐका ऐका, गदी माडगुळकरांची कविता. बाप गेलेलाच दुःख आहे, बरेच माणसं भेटतील असू द्या रे, आहे आम्ही तुमच्या माग, आहे आम्ही तुमच्या माग. समाज स्वार्थी रे, कुणी कुणाच्या माग नसतं, कुणीच कुणाच्या माग नसतं. हे महाराष्ट्राच्या मातेला मी तरी आता सांगायसारखी परिस्थिती राहिली नाही. सगळी म्हणत होती आम्ही तुमचंच आहे, आम्ही तुमचंच आहे, आम्ही तुमचंच आहे. आणि प्रत्येकाला वाटत होतं सरकार आमचंच येणार आहे, कवा काय होईल कुणा.
जनकल्याण न्यूजसाठी संपादक प्रतिनिधी श्री जे के काळे, कातरखटाव.